Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुका असेल, संगमेश्वर तालुका असेल किंवा चिपळूण तालुका असेल, या तालुक्यामध्ये जागा विकत घेण्यास माझी नक्कीच तुम्हाला या ठिकाणी मदत होईल. पूर्ण विश्वासाने जागेंचे व्यवहार या ठिकाणी केले जातील आणि ट्रान्सपरन्सी व्यवहार आणि जागेची मोजणी असेल किंवा नकाशा असेल किंवा इतर कागदपत्र सर्च रिपोर्ट केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जागा नक्कीच विकत घेऊ शकता. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी बघणार आहोत 5 एकरचा प्लॉट आहे. 5 एकरचा प्लॉट डांबरी रोडला टच, वाडी वस्तीमध्ये आणि प्लेन सपाट असलेली ही शेतजमीन आहे. तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे असलेला हा प्लॉट आहे. मेन तालुका बाजारपेठपासून ही जागा 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. ही जागा पूर्ण लाल मातीची आहे, प्लेन सपाट शेतजमीन आहे आणि असा पूर्ण प्लेन प्लॉट आणि नकाशासुद्धा स्क्वेअर प्लॉट आहे. अशी पूर्ण शेतजमीन, 5 एकरचा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला 15 लाख रुपये प्रति एकर या रेटनी या जागेचा रेट जो आहे तो या ठिकाणी आम्ही सांगतो आहे. नक्कीच जागेची किंमत तुम्हाला या ठिकाणी कमी करून दिली जाईल. या प्लॉटचा उपयोग तुम्ही काजू बागायत शेती, आंबा बागायत शेती यासाठी सुद्धा करू शकता किंवा गावाकडे फार्म हाऊस बांधण्यासाठी नक्कीच करू शकता. जागेमध्ये कोणतीही शेती करू शकता. तसेच या जागेचा कमर्शियल उपयोग, व्यावसायिकदृष्ट्या उपयोग करू शकता, कारण आज लांजा बाजारपेठेपासून 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर प्लॉटिंग प्रोजेक्ट, बंगलो प्रोजेक्ट असे वेगवेगळे प्रोजेक्ट या ठिकाणी राबवले जात आहेत आणि झपाट्याने या ठिकाणी लांजा बाजारपेठेपासून काहीसा भाग जो आहे तो डेव्हलपमेंट होण्याच्या दृष्टिकोनातून चांगली डेव्हलपमेंट या ठिकाणी होत आहे. तर मंडळी, या ठिकाणी जे इन्व्हेस्टर आहेत त्यांना प्लॉटिंग प्रोजेक्ट करायचा असेल, बंगलो प्रोजेक्ट करायचा असेल तर त्या लोकांसाठी हा प्लॉट आजचा नक्कीच योग्य आहे.
म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या ही शेतजमीन नक्कीच तुम्हाला लाभदायक ठरू शकते. डांबरी रोडचा रोड फ्रंटेज असलेली ही शेतजमीन आहे. लांजा बाजारपेठ मोजून 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर लांजा बाजारपेठ आहे. तसेच या गावामध्ये डॅम्प आहेत, तसेच नद्या आहेत, त्यांना पाणी आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी भूगर्भामध्ये पाण्याची पातळी चांगली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कुठेही बोरवेल, विहीर खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. पाणी, लाईट, रोड या तिन्ही व्यवस्था उपलब्ध असलेली ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी प्रति एकर 15 लाख रुपये, 15 लॅक या ठिकाणी रेट या ठिकाणी सांगितलं आहे. नक्कीच जागेच्या किमतीमध्ये थोडंफार कमी जास्त करून या प्लॉटचा व्यवहार करून दिला जाणार आहे, पूर्ण व्यवहार. तर नक्कीच ज्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे, कमर्शियल प्लॉटिंग प्रोजेक्ट उभारायचा असेल, बंगलो प्रोजेक्ट उभारायचा असेल, त्यासाठी हा प्लॉट नक्कीच योग्य आहे. तर मंडळी, या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. गाव वस्तीमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. मुंबईपासून आणि पुण्यापासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला या ठिकाणी 4 ते 5 तास लागू शकतात. बाकीची इतर माहिती, सातबारा सेपरेट, सातबारा नकाशा सेपरेट असलेली ही शेतजमीन आहे. नक्कीच या शेतजमिनीला भेट द्या. तसेच मंडळी, या ठिकाणी शेतजमिनी विकत घेताना सातबारा असणं आवश्यक आहे. शेतीचा सातबारा तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला 15 ते 20 दिवसामध्ये फक्त 28,000 रुपयामध्ये शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. 15 दिवसामध्ये तुम्ही शेतकरी बनून कोणतीही शेतजमीन महाराष्ट्रामध्ये विकत घेऊ शकता. नक्कीच पूर्ण विश्वासाने या ठिकाणी शेतकरी दाखला बनवून दिला जाईल. तसेच या जागेच्या अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. अशाच नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ बघण्यासाठी हा चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, या ठिकाणी मी तुमचा जास्त वेळ न घेता धन्यवाद देतो आणि पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनींच्या व्हिडिओसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.